नमस्कार मित्रांनो, आजच्या सेशनमध्ये आपण धुळे जिल्हा पोलीस भरती 2018 या वर्षी जी काही लेखी परीक्षा झाली होती त्या लेखी परीक्षेमध्ये अंकगणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण आणि जनरल नॉलेज या विषयावरचे जेवढे काही क्वेश्चन आहे ते संपूर्ण पेपर विश्लेषण आपण बघत आहोत. यापूर्वीच्या दोन सेशनमध्ये आपण काही क्वेश्चन कव्हर केलेले आहे. आजच्या सेशनमध्ये भाग तिसरा म्हणजे या नंतरचे क्वेश्चन आपण पाहणार आहोत. मित्रांनो बघा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. सर्व परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे क्वेश्चन्स या ठिकाणी आपल्याला बघायला मिळणार आहे. ठीक आहे, चला आपण आपल्या सेशनकडे वळूया. पहिला प्रश्न आजच्या या सेशनचा तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे. बघा, पुस्तकांची 1/3 पाने वाचल्यानंतर 100 पाने शिल्लक असल्यास पुस्तकाला एकूण पाने किती? म्हणजे त्या पुस्तकाची एकूण पाने आपल्याला काढायची आहे. बघा कशा पद्धतीने काढणार. सुरुवातीला बघा या ठिकाणी 1/3 पाने. मग आता या ठिकाणी लिहून घेऊ आपण 1/3. आता बघा, वाचल्यानंतर म्हणजेच या एकूण 3 भागापैकी एक भाग वाचून झाले आहे की नाही, मग शिल्लक किती असणार आहे? तर या ठिकाणी आपण शिल्लक लिहून घेऊ. शिल्लक भाग 3 पैकी एक वाचून झालं तर 2 भाग शिल्लक राहतील. ठीक आहे, 3 पैकी एक भाग शिल्लक वाचून झाल्यानंतर बघा या ठिकाणी 3 पैकी एक भाग वाचून झाल्यानंतर 2 भाग शिल्लक राहिले. 3 पैकी आहे की नाही, 3 पैकी 2/3 भाग शिल्लक राहिले. मग आता याची मांडणी कशी करणार बघा, या ठिकाणी मी तुम्हाला सांगतोय कशा पद्धतीने मांडणी करायची आहे. बघा, 2 भाग हे काय झालेले आहे, वाचायचे शिल्लक राहिलेले आहे. 2 भागापैकी बघा 100 पाने वाचायची शिल्लक राहिली, 2 बरोबर 100 पाने, तर एकूण भाग 3 बरोबर किती येणार आहे की नाही बघा. मग आता काय करायचं, तिरकस गुणाकार, 3चा गुणाकार 100 सोबत करायचा, 3 गुणिले 100, 2चा गुणाकार प्रश्नचिन्हासोबत म्हणजे 2 आले भागाकारामध्ये. आता याला सोडवायचं, आपल्याला प्रश्नाचं उत्तर मिळून जाईल. बघा आता 2नी आपण 50ला भाग देऊ, सॉरी 100ला भाग देऊ, बे एक बे, बे पंच 10, उरलेला 0 कॅन्सल करून या ठिकाणी दिलं. 50 गुणिले 3 केलं तर किती, 150 पाने. म्हणजे त्या पुस्तकाला एकूण किती पाने असतील, 150 पाने असतील. ऑप्शन बी मध्ये आपल्या प्रश्नाचं करेक्ट उत्तर दिलेलं आहे. क्लिअर झाला का सर्वांचं? ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया. बघा काय दिलेला आहे, यम ही एक, बघा काय आहे, यम ही एक विषम संख्या आहे. ठीक आहे, त्या पुढील समसंख्या कोणती? आता बघा या ठिकाणी काय करायचं, यम ही एक विषम संख्या आहे म्हणजे यम याच्या जागी यम या यमच्या ठिकाणी आपण कोणतीही विषम संख्या घेऊ शकतो. बघा विषम संख्या 1 पासून सुरू होते, 1, 3, 5, 7, 9, 11, 13 अशा पद्धतीने आपण विषम संख्या घेत असतो. मग आता बघा या ठिकाणी जर मी लिहिलं, बघा या ठिकाणी जर मी लिहिलं यम ही एक विषम संख्या आहे, त्यापुढील समसंख्या काढायची तर यामध्ये प्लस 1 करावं लागेल, आहे की नाही. म्हणजे यम अधिक 1 हे काय असणार आहे, आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. आता याला जर व्हेरीफाय करायचं असेल तर कशा पद्धतीने करणार बघा. आता यमच्या ठिकाणी आपण कोणतीही एक विषम संख्या घेणार आहे की नाही, कोणतीही. आता सपोज 3 ही घेतली, यमच्या ठिकाणी 3 घेतले, त्यामध्ये अधिक 1 केलं तर किती तो 4. बघा समसंख्या मिळाली आहे की नाही, समसंख्या पाहिजे होती, सम मिळाली. आता समजा 5 ही विषम संख्या घेतली, यमच्या ठिकाणी जर आपण 5 ही विषम संख्या घेतली, 5 अधिक 1 केलं तर किती येतो 6. बघा समसंख्या आली आहे की नाही. आता सपोज 7 ही संख्या घेतली यमच्या ठिकाणी, 7 अधिक 1 किती येणार 8. पहा समसंख्या मिळाली. म्हणजेच यम ह्या विषम संख्येत 1 प्लस केल्याने आपल्याला सम ही संख्या मिळते. म्हणजेच ऑप्शन सी हे आपल्या प्रश्नात या ठिकाणी करेक्ट आन्सर असणार आहे. आता क्लिअर झालं सर्वांचं? ठीक आहे. चला मित्रांनो पुढचा प्रश्न बघूया काय दिलेला आहे बघा. 7 सुतार, ठीक आहे, बघा काय आहे पुढचा प्रश्न. 7 सुतार 7 दिवसात 7 टेबल तयार करतात, तर एक सुतार एक टेबल किती दिवसात तयार करेल. मग आता बघा याची मांडणी कशी करायची. हे आहे यम, हे आहे डी आणि हे आहे वर्क. मॅन डे वर्क म्हणजे दिवस, वर्क म्हणजे टेबल तयार करतो आहे की नाही. आपल्याला माहिती असेल यम गुणिले डी आहे की नाही, आणि वर्क कुठे असतो छेदामध्ये. आता बघा या ठिकाणी पण काय असणार M2 D2 आणि W2 हे 1 1 असणार आहे की नाही. आता बघा अशाच पद्धतीने 7 सुतार आहे, 7 दिवसात 7 टेबल करतात, तर एक सुतार एक टेबल तयार सॉरी किती दिवसात एक टेबल तयार करेल. आता याला सोडवायचं, उत्तर मिळून जाईल बघा. आता या ठिकाणी आपण भागाकार करायचा, 7 आणि हे 7 कॅन्सल झाले, राहिले किती फक्त 7च राहिले, म्हणजे 7 दिवस त्याला लागणार आहे, आहे की नाही. किती दिवस लागेल 7 दिवस. ऑप्शन बी मध्ये आपल्या प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे. ठीक आहे मित्रांनो. पुढचा प्रश्न बघूया काय दिलेला आहे आपल्याला. बघा 15 वर्षापूर्वी सतीशचे वय 35 वर्ष होते, तर अजून किती वर्षांनी तो 60 वर्षाचा होईल? आता बघा याची मांडणी कशी करणार. 15 वर्षापूर्वी वय 35 आहे, मग आज त्या सतीशचं वय किती असेल? तर आज बरोबर हे 15 मध्ये 35 प्लस करायचे, 15 अधिक 35 केले तर किती आहे? 50 वर्ष. म्हणजे आज सतीशचं वय किती आहे? 50 वर्ष. मग आणखी 60 वर्षाचा होण्यासाठी आज 50 आहे, जर त्याला 60 वर्षाचं व्हायचं असेल तर यामध्ये किती प्लस करावे लागेल? तर 10 प्लस करावे लागेल, आहे की नाही? म्हणजे किती? 10 वर्षानंतर. किती वर्षानंतर? 10 वर्षानंतर तो 60 वर्षाचा होईल, आहे की नाही? म्हणजेच आपण या ठिकाणी प्रश्नाचं उत्तर काय द्यायचं मित्रांनो? 10 वर्षानंतर. क्लिअर झालं? ऑप्शन डी मध्ये बघा आपल्याला प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे. किती वर्षानंतर? 10 वर्षानंतर तो 60 वर्षाचा होईल. क्लिअर झाला आता? ठीक आहे. अशाच पद्धतीचे क्वेश्चन जर तुम्हाला दररोज आपल्या या चॅनलवरती शिकायचं असेल तर मित्रांनो आपल्या बघा चॅनलचा लोगो दिसत असेल तुम्हाला, Ignite Career Point, या चॅनलला आपल्याला Like करायचं आहे, शेअर करायचं आहे आणि सोबतच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. मित्रांनो जर तुमची साथ असली तर पोस्ट नक्कीच मिळेल, कारण दररोज आपण स्पर्धा परीक्षेच्या संबंधित व्हिडिओज आपण अपलोड करत आहोत. ठीक आहे मित्रांनो, पहिल्यांदाच जर तुम्ही आपल्या चॅनलला भेट दिली असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि दररोज अंकगणित आणि बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण आणि जनरल नॉलेजचा अभ्यास आपल्या या चॅनलवरती करायला मिळणार आहे. ठीक आहे, हे मध्ये लेक्चर आहे, शेवटपर्यंत बघत राहा आणि दररोज या चॅनलवरचे व्हिडिओ ला मिळते. ठीक आहे, चला आता आपण आपल्या सेशनकडे बोलूया. बघा 35 नंबरचा प्रश्न दिलेला आहे, 10 भागिले 5 गुणिले 4 वजा 10 अधिक 15. मित्रांनो अशा टाईपच्या प्रश्नाला कधीही कन चे फा बे व नुसार सोडवायचं. ठीक आहे, आता हे तुम्हाला माहिती असेल, यालाच आपण बॉडमास म्हणतो, BODMAS, B म्हणजे bracket of divide multiplication addition subtraction, यानुसारच सोडवायचं आहे. सुरुवातीला ब्रॅकेट आहे का ते चेक करायचं, त्याच्यानंतर ऑफ म्हणजे चा ची चे असेल तर ते चेक करायचं, त्याच्यानंतर डिवाइड म्हणजे भागाकार आहे का ते चेक करायचं, भागाकार आहे मग सरळ भागाकार करायचं, 5 1 5, 5 2 10, किती आलं मग 2 आलं. आता गुणाकार आहे, गुणाकार आलं, 4ला 4 लिहिलं, वजा 10ला 10 लिहिलं, अधिक 15 लिहिलं. ठीक आहे, जशाला तसं डिवाइड झालं. आता मल्टिप्लिकेशन आहे बघा, मग मल्टिप्लिकेशन करा, 4 2 8, बाकीचं जशाला तसे लिहून टाकायचं. ठीक आहे. त्याच्यानंतर ए आहे ॲडिशन, म्हणजे आपल्याला बेरीज करायची आहे. हे बघा अधिक 8 आणि 15, 8 आणि 15 किती होईल? 23. या ठिकाणी 23 लिहिलं, वजा 10 जशाला तसे लिहिलं. आता बघा ॲडिशन झालं, आता राहिलं सबस्ट्रॅक्शन. मग सरळ सबस्ट्रॅक्शन म्हणजे वजाबाकी करू. 23 वजा 10 केले तर 13. मग आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी मध्ये. किती आलं? 13 आपल्या प्रश्नाचं उत्तर आलेलं आहे. क्लिअर झालं? ठीक आहे. या मेथडने सोडवायचं आहे बॉडमास म्हणजेच कंचे भागू देव. ठीक आहे, यानुसार सोडवायचं आहे. चला पुढचा प्रश्न बघूया. 36 नंबरचा प्रश्न स्क्रीनवरती दिलेला आहे बघा. जर स्वाती एका तासाला 20 पाने लिहिते तर तिला 45 पाने लिहिण्यास किती वेळ लागेल? आता बघा याला सोडवायचं अशा पद्धतीने. 20 पाने एका तासाला लिहिते, मग एका तासाची किती मिनिटे? 1 तास बरोबर 60 मिनिटे. ठीक आहे, मग या ठिकाणी लिहायचं 60 मिनिटात 45 पाने लिहिते, सॉरी 20 पाने. 60 मिनिटात किती आहे? 20 पाने आहे. 20 मिनिट, 60 मिनिटात 20 पाने आहे. ठीक आहे, 60 मिनिटात 20 पाने लिहिते तर 45 पाने लिहिण्यास, पाण्याच्या खाली 45 लिहा, 45 पाने लिहिण्यास किती वेळ लागेल? आता याला सोडवायचं म्हणजेच काय, तर तिरकस गुणाकार करायचा. ठीक आहे, बघा 60चा गुणाकार 45 सोबत, 60 गुणिले 45, 20चा गुणाकार प्रश्नचिन्हासोबत, 20 आलं छेदामध्ये. आता करूया भागाकाराची प्रोसिजर. बघा 20 ने 60ला भाग जातो, 20 एका 20, 20 त्रिक 60, 45 गुणिले 3 करायचं. ठीक आहे, बघा 3चा गुणाकार 5 सोबत केला, 5 त्रिक 1500 5, 6 1, 4 त्रिक 12 आणि 13, किती? 135 मिनिटे. आता 135 मिनिटे आहे का ऑप्शनमध्ये? नाही. तर याला आपल्याला तास आणि मिनिटामध्ये कन्वर्ट करायचं आहे. मग बघा 135 मिनिटं यापैकी जर आपण 120 मिनिटं घेतली तर किती होणार? 120 मिनिटं जर घेतले तर 2 तास होईल. ठीक आहे, 120 मिनिटं जर घेतले तर किती होईल? 2 तास. मग उरलेले किती? 15 मिनिटे. म्हणजे किती वेळ लागेल? 2 तास 15 मिनिटे इतका वेळ लागेल. ऑप्शन ए मध्ये आपल्या प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे. क्लिअर झालं का? ठीक आहे, 135ला 2 तास 15 मिनिटेमध्ये कन्वर्ट केलं आपण. चला पुढचा प्रश्न बघूया. मग काय दिलेला आहे बघा.
आता या ठिकाणी प्रश्न काय आहे, कन्स्ट्रक्शन, बघा हा शब्द आहे कन्स्ट्रक्शन, या शब्दातील अक्षर वापरून खालीलपैकी कोणता शब्द बनवता येत नाही. मग सुरुवातीला कोणते शब्द बनवता येतात त्यावरून आपल्याला काय करायचं आहे, सोडवायचं आहे. बघा सुरुवातीला कन्स्ट्रक्शन SUCTION आहे का ऑप्शनमध्ये बघा, S आहे, U आहे, CTION आहे, हे सर्व शब्द आहेत. त्याच्यानंतर CIONS, CI, C आहे, I आहे, O आहे, N आहे आणि S पण आहे. हा शब्द, हे दोन्ही शब्द म्हणतात. त्याच्यानंतर न्यूशन, न्यूशन बघा NUTION, N आहे, U आहे, T आहे, I आहे, O आहे, N आहे. आता बघा याच्यामध्ये CAUTION, आता ए आहे का बघा, या पूर्ण शब्दामध्ये ए कुठेतरी दिसतो का तुम्हाला? नाही, म्हणजे कोणता शब्द बनवता येत नाही, CAUTION आहे की नाही, त्यामध्ये ए हा शब्द नाही. कन्स्ट्रक्शन या शब्दामध्ये मग कोणता शब्द बनवता येत नाही, तर हा शब्द या ठिकाणी बनवता येणार नाही, म्हणजे ऑप्शन सी हे आपल्या प्रश्नाचं करेक्ट उत्तर असणार आहे. क्लिअर झालं आता? ठीक आहे, अशा पद्धतीने प्रश्नाचं उत्तर आपल्याला काढता येतो. चला पुढचा प्रश्न बघायचा, काय दिलेला आहे बघा. आता या ठिकाणी गटात न बसणारा शब्द आपल्याला ओळखायचा आहे, गटात न बसणारा शब्द ओळखायचा आहे. तर ऑप्शन बघा काय दिलेला आहे, काय आहे ऑप्शन, पर्वत, गिरी, शिखर, आद्री. आता यावरून तुम्हाला लक्षात बसत असेल मित्रांनो, पर्वत, शिखर आणि आद्री हे कशाचे आहे, तर हे एक्झाम्पल आहे मित्रांनो, कशाचे आहे, तर पर्वताचे समानार्थी शब्द आहे. ठीक आहे, कशाचा आहे, पर्वताचे समानार्थी शब्द. ठीक आहे, कोणकोणते आहे पर्वताचे, पर्वत, पर्वतचा समानार्थी शब्द काय आहे, गिरी, त्याच्यानंतर आद्री. ठीक आहे, मग गटात कोणता शब्द बसत नाही, तर सी बसत नाही गटाचे. ठीक आहे, म्हणजे आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे शिखर. ठीक आहे, काय असणार आहे शिखर, आपल्या प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी असणार आहे. क्लिअर झालं? ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया. 39 नंबरचा प्रश्न बघा, 3 मीटर बरोबर किती किलोमीटर?
तर या ठिकाणी बघा 3 मीटर बरोबर किती किलोमीटर, म्हणजे मीटरचा कन्वर्ट किलोमीटरमध्ये करायचा आहे. मग कशा पद्धतीने करणार, 3 लिहून घ्यायचा आहे, छेदामध्ये 1 किलोमीटर बरोबर किती, तर 1000 मीटर होतात, आहे की नाही. मग या 3ला सरळ 1000 भाग द्यायचा. ठीक आहे. आता भाग बघा कशा पद्धतीने द्यायचा. तर सुरुवातीला 3 जशाला तसे लिहून घ्यायचे. बघा अंशामधली संख्या जशाला तशी 3 लिहून घेतली. आता बघा हा 0 कॅन्सल केलं, 3च्या आधी पॉईंट येईल, हा 0 कॅन्सल केलं की 3च्या आधी 1 0, हा 0 कॅन्सल, 3च्या आधी 1 0. आता काय करायचं आहे, पॉईंट द्यायचा आहे आणि 0 लिहून टाकायचं, म्हणजे 0.003 किलोमीटर हे काय असणार आहे, प्रश्नाचं उत्तर असणार आहे. ऑप्शन बी मध्ये बघा दिलेला आहे, ऑप्शन बी मध्ये दिलेला आहे 0.003 किलोमीटर. ठीक आहे. तर पुढचा प्रश्न बघूया. 40 नंबरचा प्रश्न दिलेला आहे. बघा आपल्या स्क्रीनवरती काय आहे, राघवने 2500 रुपयाची सायकल 2000 रुपयाला विकली तर शेकडा किती तोटा झाला. आता बघा 2500 रुपयाची सायकल त्याने घेतली म्हणजेच 100% खरेदी किंमत असणार. ठीक आहे. मग विकली किती, 2000 रुपयाला, त्या 2500च्या खाली 2000 लिहायचं आहे, या ठिकाणी प्रश्नचिन्ह, तर आपल्याला शेकडा तोटा मिळून जाईल. आता करायचं आहे तिरकस गुणाकार. बघा 2000चा गुणाकार 100 सोबत, 2000 गुणिले 100. आता भागाकारामध्ये बघा 2500चा प्रश्नचिन्हासोबत 2500 आले भागाकारामध्ये. आता करायचं भागाकार. बघा हे 2 0 हे 2 0 कॅन्सल झाले, 25 ने 200ला भाग जातो. ठीक आहे. 25 1 25, 25 8 200, हा 0 कॅन्सल करून या ठिकाणी 80% ही काय मिळाली, विक्री किंमत. ही काय मिळाली, विक्री किंमत मिळाली. आपल्याला विचारलं शेकडा तोटा किती झाला. मग बघा 100 पैकी किती तोटा झाला, तर त्याला 20% तोटा झाला, आहे की नाही. तोटा किती झाला, 20% झाला. ऑप्शन ए मध्ये आपल्या प्रश्नाचं करेक्ट आन्सर दिलेला आहे. क्लिअर झाला आता. ठीक आहे मित्रांनो, आपण धुळे जिल्हा पोलीस जेवढे काही क्वेश्चन गणिताचे आले होते बुद्धिमत्तावरचे सर्व क्वेश्चन आपण बघितलेले आहे. आता राहिला मराठी व्याकरण आणि त्याच्यानंतर GS, हे क्वेश्चन आपण त्यानंतरच्या सेशनमध्ये घेणार आहोत. ते या सेशनमध्ये एवढंच. भेटूया समोरच्या सेशनमध्ये. धन्यवाद.